पुण्यानंतर आता Mumbai मध्ये हिट अँड रनची एक घटना घडली. Worli कोळीवाडा परिसरामध्ये नाकवा दाम्पत्य सकाळी मच्छी आणण्यासाठी दुचाकीवर निघाले असता मागून येऊन भरधाव कारनं त्यांना जोरात धडक दिली. धडकेनंतर नाकवा दाम्पत्य गाडीच्या बोनेटवर आदळले. यावेळी दुचाकी चालकानं गाडीच्या बाजूला उडी टाकली, मात्र महिलेला स्वतःला बाजूला होता आलं नाही. दरम्यान Car चालकानं महिलेला फरफटत नेलं. त्यानंतर महिलेला रुग्णालयात दाखल केलं असता तिला मृत घोषित करण्यात आलं. या अपघातानंतर Car चालक फरार होता. आता त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान अपघात स्थळावरून याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
वरळीत हिट अँड रनची दुर्घटना घडल्याचं पाहायला मिळते आहे. ॲनी बॅन्झंट रोड आहे. या सकाळी एक स्कूटर चालक जो आहे तो मच्छी आणण्यासाठी गेला होता आणि घरी परतत असताना सायन कोळीवाडा इथे परतत असताना याच स्कूटरचा अपघात झालेला आहे. एक Car होती, ती Car वेगाने आली आणि या स्कूटीला जो आहे तो जोरदार धडक दिल्याचं पाहायला मिळते आहे. आणि यामध्ये जे दाम्पत्य होतं, एक पती पत्नी या गाडीवरून मच्छी घेऊन जात होते आणि त्याच वेळेस त्या कारने जोरदार धडक दिली. या ठिकाणी जो Car चालक होता तो पळून गेलेला आहे आणि Worli पोलीस आता यासाठी विशेष तपास पथक केलेला आहे आणि जो Car चालक आहे त्याचा शोध CCTVच्या माध्यमातून घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीतच या ठिकाणी जो अपघात झालेला आहे त्या अपघातानंतर जे दाम्पत्य होतं त्यांना उपचार करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये न नेता तो Car चालक जो आहे तो फरार झालेला आहे आणि पोलीस आता त्याचा तपास करत आहेत. लवकरच आरोपी पकडला जाईल. परंतु Mumbai त सुद्धा हिट अँड रनच्या घटना घडत असल्याचं पाहायला मिळते आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट आशिष मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.